मी माझ्या आयुष्यातले एवढं वर्ष मी नोकरीला नव्हतो, तर मी विद्यार्थ्याला ज्ञानाचं दान करायला होतो आणि त्याच्यामुळे एक पिढी मी घडवली. हा आनंद तुमच्या चेहरा असला पाहिजे अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रकारला शतशः धन्यवाद. तांडा केंद्र करत विद्यार्थ्यांना घडविणारे आदरणीय श्री संजय हरी जोशी. संजय हरी जोशी आले का? संजय हरी जोशी, चला चला चला. त्यानंतर वैजापूर तालुका मोईन, ज्यांनी स्माईलच्या माध्यमातून सर्व शिक्षकांच्या मुखी स्माईल निर्माण केलं. मोईन सर. त्यानंतर शिक्षकपदी कार्यरत असणारे नगराज सिंह नंदुलाल परदेशी यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर यावं. नगराज आतार सलीम अहमद, कृपया. भाऊजींसह येत आहे, क्या बात आहे. खाली काय जाऊ. यानंतर महालपुरे, विनोद हरी महालपुरे. यानंतर कन्नड तालुक्याच्या जिल्हा परिषद प्रशाला नागद या ठिकाणी प्राथमिक पदवीधर शिक्षकपदी कार्यरत असणारे श्री लाल माळतकर. भाऊजी. इंदापूर तालुक्याच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुदामवाडी निकम, कृपया आपण व्यासपीठावर यावं स्वागत स्वीकारण्यासाठी. निकम, कृपया व्यासपीठावर यावं. रस्ता सोडा ना तुम्ही तिथं थोडासा. Thank you. एक मिनिट बेटा, थांब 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 थांबा एक मिनिट. शतशः तो गंगापूर तालुक्याच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ममदापूर या ठिकाणी प्राथमिक शिक्षकपदी कार्यरत असणारे संदीप तुकाराम काळे सर. आदरणीय श्री संदीपजी तुकारामजी काळे, कृपया यावं. गंगापूर तालुका आहे. पत्रकार बांधवांची एक सूचना आहे, प्रेसचे फोटोग्राफर आहे, सगळे आहे, सोड कृपया यावं आणि स्वागताचा स्वीकार करावा.
नजर कृपया व्यासपीठावर यावं. दगडू खंडू सपकाळ. माध्यमिक शिक्षिका श्रीमती कल्पना गणपतराव पैठण पगारे. पैठण पगारे ताई.
बघा तोंड करा. या थोडस ताई, थोडस. एक छानसा सर्व पुरस्कार्थी शिक्षक, सर्व जिल्हा शिक्षक पुरस्कार प्राप्त सर्वांचं पुनश्च एकदा अभिनंदन. कधी न राहावे यशदूर अशा कीर्तीला आकार यावा आणि भविष्यातील तुमच्या स्वप्नांचा साकार व्हावा. चला, सर्वांचं व्यवस्थित झालंय फोटो सेशन.
दादा, तुम्ही या ना, या ना, या ना, या. छत्रपती संभाजीनगर शिक्षण विभागाने आम्हा शिक्षकांच्या आज जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर शिक्षण विभाग यांनी आम्हा शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी आदर्श शिक्षक पुरस्कार आज प्रदान केलेला आहे.
मॅडम, आवाज वाढवा.
खरंच आनंद होत आहे. हा पुरस्कार फक्त आमचा नाही, तर आमच्या विद्यार्थ्यांचा, आमच्या सहकार्यांचा आणि त्यांच्या पालकांचा, यासोबतच आम्हाला प्रत्येक क्षणी सहकार्य करणाऱ्या आमच्या कुटुंबियांचा आहे. खूप धन्यवाद.
आपलं नाव सांगा मॅम.
माझं नाव वनिता लीला चंद्रभान दयाटे, माध्यमिक शिक्षिका, जिल्हा परिषद प्रशाला बोरसर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बोला सर, तुम्हाला कसं वाटतं आता? हां.
आज जिला आदर्श शिक्षक पुरस्कार में जो है तो मेरा छत्रपति संभाजी नगर से सिलेक्शन हुआ और आज मेरा यहाँ सम्मान किया गया. मैं मेरे वालिदैन, साथ ही साथ मेरे मार्गदर्शक, मेरे जो है तो साथी छोटे बड़े स्कूल बच्चे और तमाम ही जो मेरे साथ में वक्त गुजारे हैं, मैं इनका बहुत तहे दिल से शुक्रिया, धन्यवाद अदा करता हूँ. और सभी आज के इस प्रोग्राम में जो मंच पर मौजूद तमाम जिम्मेदारान जो मौजूद थे, जिन्होंने मेरी हौसला अफजाई की और इससे जो है तो मेरे स्कूल, मेरे बच्चे और मेरे गांव और मेरे शहर का नाम ऊंचा हुआ. साथ ही साथ जो है तो मैं सभी जो यहाँ पर मौजूद है, मैं सबका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ जो मेरे सम्मान में यहाँ मौजूद हुए और मेरे लिए आने वाले ज़िंदगी के लिए ये प्रेरणा रहेंगी. और साथ ही साथ प्रेरणा के साथ साथ मैं जो है तो आगे अपने भविष्य में बच्चों को, स्कूल को और अपने समाज को एक अच्छा पैगाम और पैगाम के साथ साथ एक अच्छी पीढ़ी आगे बढ़ाने के लिए मैं कोशिश करते रहूँगा. इतना कहकर मैं अपनी बात ख़त्म करता हूँ. धन्यवाद.
आपका नाम बोलिए सर.
मेरा नाम शेख इब्राहिम शेख मुनाफ है. मेरी स्कूल जिला परिषद प्राथमिक और माध्यमिक शाला गाड़े जलगांव उर्दू है और मैं यहाँ पर 2014 से काम कर रहा हूँ. मैं जब यहाँ पर आया तो 2014 में सिर्फ 88 बच्चे थे. आज जो है तो वहाँ पर 319 बच्चे आज हो चुके हैं और साथ ही साथ प्राइमरी से माध्यमिक में वो स्कूल कन्वर्ट हो चुकी है अभी. Thank you.
बद्दल सांगा ना.
आजचा कार्यक्रम हा जिल्हा शिक्षक पुरस्कार होता. आमच्या एकूण जिल्हा परिषदेच्या 2090 शाळा आहेत. अक्षरशः अधिक खेडेगावी असणाऱ्या किंवा अगदी तळागाळातले जे विद्यार्थी असतात, या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्याचे काम आमचे शिक्षक लोक करत असतात आणि हे काम अतिशय प्रामाणिकपणे करत असतात. याचा आता दिवसेंदिवस आम्हाला जिल्हा परिषदचा जो ओढ आहे शिक्षकांच्याबद्दल ही वाढायला लागली आहे, कारण शिक्षक ह्या तळमळीने काम करायला लागले. आजचा हा जो पुरस्कार होता एक प्रायोगिक तत्वावर होता. खरं म्हणजे प्रत्येक शिक्षक हा प्रामाणिक आणि प्रशस्तीपात्र असतो, परंतु एक निवडक आपण त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व म्हणून दिलेलं आहे. या सर्व शिक्षकांचं खरं म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण त्यांनी केलेलं काम या कामाला तोड नाही आणि यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये अतिशय वेगाने पुढे जात आहे. त्याचा अतिशय चांगले परिणाम आम्हाला दिसायला लागलेले आहेत. गुणवत्तेच्या बाबतीत असेल किंवा बाकीच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत या ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा अतिशय पुढे चाललेले आहेत. कोडिंगचं जे आहे, कोडिंगचं विद्यार्थी करताना दिसतं आहे आणि हे जिल्हा परिषदेचे विद्यार्थी करत असतील तर यापेक्षा जास्त कोणतंही नाही. येणारं आमचं वर्ष जे आहे, आता आपण साहित्य संमेलन घेत असतो, पण आम्ही विद्यार्थी साहित्य संमेलन स्पेशली फॉर जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांसाठी ठेवतो आहे की ज्यायोगे आमचे विद्यार्थी लिहितील, वाचतील, लिहिते व्हावा हा एक उपक्रम आम्ही 2090 शाळामध्ये उपक्रम राबवला आणि त्याचं अतिशय चांगले असे आम्हाला त्या ठिकाणी परिणाम दिसत आहेत. निश्चितच आजचा जो जिल्हा शिक्षक पुरस्कार झालेला आहे हा आमच्या सर्व शिक्षकांना मी समर्पित करते, कारण ह्या शिक्षकांनी केलेलं जे काम आहे त्यामुळे छत्रपती संभाजीनगर या गुणवत्तेच्या बाबतीमध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये अग्रसर आहे.
किती लोकांना पुरस्कार भेटला?
एकूण आमच्या 26 ह्यांना पुरस्कार मिळालेला आहे. मागच्या वर्षीचे 11 आणि या वर्षीचे 15 शिक्षक पुरस्कार मिळालेले आहेत.
आपलं नाव मॅडम? आपलं नाव सांगा.
माझं नाव जयश्री एकनाथराव चव्हाण, शिक्षणाधिकारी.
अजून विचार.
Thank you.
पुरस्काराची अभिलाषा मी या ठिकाणी अगोदर केलेली नव्हती, परंतु जिल्हा परिषदनी हा पुरस्कार देऊन जो गौरव केला यात सगळ्यात मोठा मोलाचा वाटा आमच्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी पवार साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी ठाकूर साहेब, कुसे साहेब, आमच्या माझे प्रेरणास्थान आमच्या शाळेत PM3 शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पारधे सर, माझा सर्व सहकारी शिक्षक स्टाफ या सगळ्यांचं यात मोलाचं योगदान आहे. त्यांना हा पुरस्कार खऱ्या अर्थाने मी समर्पित करतो आणि या ठिकाणी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव सांगा सर आपलं पूर्ण.
माझे नाव सपकाळ दगडू खंडू, माध्यमिक शिक्षक, दीपक प्रशाला पानोबा, तालुका सिल्लोड.
सर.
सहभागी झाला आहे. खरोखर मनस्वी आनंद होत आहे सर.
माझं नाव संजय हरी जोशी. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उपळा, तालुका कन्नड येथे मी कार्यरत आहे.
संजय हरी जोशी.
बोलता मॅडम थोडं.
बोला सर.
एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण मी म्हणेल की एका यशस्वी स्त्रीच्या मागे एका पुरुषाचा हात असतो. मीही शिक्षिका आहे आणि मलाही त्यांनीच त्यांच्या मार्गदर्शनानेच मी आजपर्यंत इथे पोहोचली आहे. माझं नाव सविता अशोक रत्नपारखी.
कुठे शाळा?
अंबाला, जिल्हा परिषद अंबाला.
पूर्ण ॲड्रेस सांगा ना.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबाला, तालुका कन्नड.
Thank you.
Sir, number द्या तुमचा.
काळे. माझी शाळा ममदापूर, केंद्र जामगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज मला 2025चा छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आणि ह्या आदर्श शिक्षक पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून माझ्या पाठीमागं असलेले माझे चिमुकले हात, माझी ज्या ज्या शाळेमध्ये सेवा झाली त्या सेवेतील माझे सर्व विद्यार्थी, तरुण मंडळ, गावकरी, सर्व सहकारी शिक्षक आणि मला ज्या आईवडिलांनी जन्म दिला त्यांनी मला हे जग दाखवलं त्या आईवडील, माझे बहीण भाऊ, माझे मामा मामी, माझे सर्वच नातेवाईक, माझे अर्धांगिनी, या सर्वांमुळेच मला हा पुरस्कार, त्यांच्यामुळं मला प्रेरणा मिळाली, वेळ मिळाला. म्हणून मी शिक्षण क्षेत्रामध्ये वेगळे काहीतरी उपक्रम राबवून मला पुरस्कार आज शासनाने जो दिला त्याबद्दल खूप छान वाटतंय. आणि इथून पुढचं कार्य करत असताना, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना हे पुरस्कारामुळे मला नक्कीच ऊर्जा मिळेल आणि त्याच जोमाने, त्याच ताकदीने पुन्हा एकदा मी नवनवीन उपक्रम राबवून विद्यार्थी हितासाठी प्रयत्नशील राहील.
बरं, हा पुरस्कार तुम्ही कोणाला समर्पित करणार आहे?
मी हा पुरस्कार माझ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना, माझ्या आईवडिलांना, माझ्या शिक्षकी क्षेत्रामध्ये मला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, समजा स्टाफ मेंबर, माझे सहकारी शिक्षक, माझे अर्धांगिनी आणि माझे सर्व नातेवाईक यांना मी समर्पित करेन.
नाव सांगा.
संदीप तुकाराम काळे सर.
नंबर द्या सर. चालेल सर.
मिळाल्याबद्दल खूप आनंद वाटतोय आणि कामाला न्याय मिळाला आणि अतिशय पारदर्शी अशी निवड होती, म्हणून मी सगळ्या निवड समितीचे पण आभार मानते. धन्यवाद.
नाही, तुमचं
प्राथमिक पदवीधर शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरावती, केंद्र आळंद, फुलंब्री येथे मी कार्यरत असून 2025चा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मला मिळाला, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय आणि जी निवड होती ती अतिशय पारदर्शी असल्यामुळे मला वाटतं माझ्या कामाला न्याय मिळाला.
बरं, तुम्ही हा पुरस्कार कुणाला समर्पित करता?
हा पुरस्कार मी म्हणेल माझी शाळा, माझे विद्यार्थी, माझे मित्रमैत्रिणी, माझे गावकरी आणि माझे मिस्टर, प्रत्येक ज्योतिबा, सावित्रीच्या मागे असणारे ज्योतिबा, जे माझे ज्योतिबा आहेत प्रशांत गायकवाड, हा पुरस्कार मी सगळ्यांना समर्पित करते.
जी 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 अच्छा. सर, तुम्ही
प्राथमिक शाळा उमरावती येथे मी पदवीधर शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि 2025चा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मला मिळाला, त्याबद्दल खूप आनंद वाटतोय. धन्यवाद.
ठीक आहे सर. एक सर, तुम्ही आता बोला ना, दोन बोला, कसं वाटतं तुम्हाला?
अरे 2 मिनिट.
मला खूप आनंद वाटतो आहे की माझी पत्नी गीतांजली गजबेला जिल्हा आदर्श पुरस्कार मिळाला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you.